तर मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचाच शपथविधी होणार आहे. जय महाराष्ट्राला सूत्रांनी ही माहिती दिलेली आहे. पाच तारखेला शपथविधी सोहळा होणार आहे, मात्र यावेळेस केवळ मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्र्यांचाच शपथविधी होईल अशी माहिती जय महाराष्ट्राला सूत्रांनी दिली आहे. अधिक माहिती घेऊया, आपल्या प्रतिनिधी ऋषाली कदम आपल्या सोबत जोडल्यात. ऋषाली, केवळ मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचीच शपथविधी होणार अशी माहिती समोर येते आहे.
नक्कीच आपल्याला जी सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार केवळ मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री अशा केवळ तीन जणांचा शपथविधी हा खरं तर होणार आहे. आपण पाहिलेलं आहे की ज्या पद्धतीनं आझाद मैदानावर एक ग्रँड सेलिब्रेशन होणार आहे, मोठ्या प्रमाणावर साधारणतः तीस ते चाळीस हजार जनसमुदाय तिकडे उपस्थित राहू शकेल त्यासाठी म्हणून अरेंजमेंट चालू आहे. आपण पाहिलं की भाजपचे अनेक नेते जे आहेत त्यांनी तिथे जाऊन पाहणी देखील केलेली आहे. मात्र आपल्याला जी खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते त्यानुसार केवळ मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांचाच त्या ठिकाणी शपथविधी होणार आहे. या शपथविधी सोहळ्याला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे उपस्थित असणार आहे, भाजप भाजपचे वरिष्ठ नेते दिल्लीतले उपस्थित असणार आहेत आणि त्यामुळे बाकी मंत्र्यांचा शपथविधी या ठिकाणी होणार नाही अशी आपल्याला माहिती मिळते. आणि केवळ आणि केवळ तीन पक्षांचे जे वरिष्ठ नेते आहेत त्यांचाच या ठिकाणी शपथविधी होणार असल्याची माहिती आपल्याला खात्रीलायक सूत्रांनी कळवली आहे.
जी, धन्यवाद ऋषाली दिलेल्या माहितीबद्दल.